गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा इयत्ता पाचवीसाठी 25 प्रश्न पाहणार आहोत. इयत्ता पाचवीचे ही जी प्रश्नपत्रिका आहे ही मराठी विषयासंदर्भात आहे. 12/1/2025 ला पूर्वतयारी क्रमांक 5 साठी घेतलेले प्रश्न आहेत. अहमदनगर जिल्हा परिषद किंवा अहिल्यानगर झेडपी यांनी शिक्षण विभागाने तयार केलेल्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी पूर्वतयारीसाठी दिल्या असतात. त्यातले 25 प्रश्न आपण आज पाहणार आहोत. प्रश्न इंटरेस्टिंग आहेत, प्रश्नपत्रिकेचा दर्जा खूप छान आहे, शिष्यवृत्तीला उपयुक्त ठरतील असेच आहेत. तुम्ही कुठल्याही वर्षी पाहत असाल तरी काही अडचण नाही, कारण प्रश्नांचा दर्जा आणि उत्तर सगळेच उत्तम आहेत. ठीक आहे, चला प्रश्नपत्रिका आपण समजून घेऊ. इथं उतारा आहे. उतारा 1 ते 3 साठी खालील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि विचारलेल्या प्रश्नांच्या योग्य उत्तरांच्या पर्यायाची निवड करून गोल रंगवा. ठीक आहे, म्हणजे काय, आता याच्यामध्ये मी उतारा वाचणार आहे. तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उतारा वाचा, अन्यथा मी वाचतोय त्याकडे लक्ष द्या. ठीक आहे, चला. आपल्या कामाची आखणी करणे, किती वेळात काम संपेल याचं नियोजन करणे आणि ठरविल्याप्रमाणे पार पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे वक्तशीरपणा होय. वक्तशीरपणाची व्याख्या किंवा त्याची माहिती इथं दिली असं आपल्याला म्हणता येईल. कामाची व्यवस्थित आखणी करणे, किती वेळेत संपेल हे पाहणे, त्याचं नियोजन करणे आणि ठरविल्याप्रमाणे काम पार पाडणे याचा प्रयत्न करणे म्हणजे वक्तशीरपणा होय. औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यामुळे आता जीवन खूप गतिमान आणि गुंतागुंतीचे बनले आहे. आयुष्य जे आहे प्रत्येक माणसाचं ते खूप गुंतागुंतीचं झालंय. म्हणजे कसं, औद्योगिकरण म्हणजे काय, यातले शब्द लक्षात घ्या. इयत्ता 8वीच्या उतार्यांमध्ये सुद्धा अशा दर्जाचे प्रश्न असतात, नवोदय परीक्षांमध्ये असेच प्रश्न असतात. औद्योगिकरण म्हणजे उद्योगांची होत असलेली भरमसाठ वाढ. शहरीकरण म्हणजे खेड्याचं रूपांतर, जिथं उद्योग आले तिथं आजूबाजूचं जे खेडं आहे ते मोठं होत जाणे आणि त्याचं शहर होणे. शहरामध्ये अनावश्यक गर्दी वाढली खूप मोठ्या प्रमाणात की ते बकाल होतात, तिथल्या व्यवस्था सोयी सुविधांची अडचणी निर्माण होतात. जर तिथं नियोजन झालं तर ती शहरं सुंदर सुद्धा होतात. ठीक आहे, मग तेच यामुळे आता जीवन खूप गुंतागुंतीचे गतिमान बनले आहे. त्यामुळे सध्याच्या युगात वक्तशीरपणाला पर्याय नाही. याचं उदाहरण कसं घेता येईल वक्तशीरपणाचं? तुम्ही तुमच्या शाळेत जायच्या आधी जर तुम्ही शहरात असाल तर तुम्हाला तुमच्या बसची वेळ पाहावी लागते, रिक्षा येणार असेल तिची वेळ, त्याच्या 2 तास आधी उठून आवरून सकाळची शाळा असेल तर डबा, टिफिन, आईची मदत घेणं, सगळं करणं, आंघोळ वगैरे करून रेडी व्हायचं, हे सगळं तुमच्या वक्तशीरपणामध्ये येतं. याच्या मागे काय कारण आहे? पूर्वी घराच्या जवळ शाळा असायच्या वाडी वस्तीमध्ये, लगेच थोडं चालत गेलं की यायचा, मुलं तिथून सुटले तर घरी जेवण करून यायचे, हे सगळं असायचं. शहरात तसं नाही.
5-5, 6-6 किलोमीटरवर शाळा असतात, अंतर जास्त असतं, बसने जायचं, गर्दी, वेळ जातो, तेच हे आहे. ठीक आहे. मग वक्तशीरपणाला पर्याय नाही. वेळेत कामं पार पाडली नाही तर आपण फक्त आपलेच नुकसान करतो असे नाही, तर आपल्याबरोबर आपण इतरांचेही नुकसान करतो. म्हणून आपल्या कामाचे नियोजन करणे, कामाचे आणि त्याच्या वेळेचे नियोजन करणे, वेळच्या वेळी पार पाडण्याचा कसोशीने प्रयत्न करायला हवा. वक्तशीरपणा न पाळणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे. बघा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये काही म्हणी सुद्धा आल्यात. पायावर धोंडा पाडून घेणे वाक्यप्रचारासारखा आलाय, बरोबर आहे. मग अशा प्रकारचे वाक्यप्रचार तुमचं भाषिक सौंदर्य तपासतात, तुमची भाषिक शब्द संपत्ती तपासतात. पहिलं आहे पार पाडणे. पार पाडणे हे वाक्यप्रचाराचा उतार्यात आलेला अर्थ कोणता? सगळी कामं आपण वेळेवर पार पाडतो म्हणजे काय? पूर्ण करतो, मेहनत करणे, नष्ट करणे का खूप प्रयत्न करणे? पार पाडणे याचा अर्थ पूर्ण करणे, बरोबर? काम वेळेत पूर्ण करणे. ठीक आहे, ओके. दुसरं, वक्तशीरपणा हे मूल्य आपल्या अंगी न रुजविल्यास, जर आपण ते रुजवलं नाही तर काय होईल? आपलं नुकसान होईल, बरोबर? दोघांचाही फायदा होईल, दुसऱ्याचे फक्त दुसऱ्याचे नुकसान होईल, स्वतःचे नुकसान होईल की आपल्याबरोबर इतरांचेही नुकसान होईल. तुम्ही जर बसमध्ये जायची, तुमच्या शाळेची बस आहे आणि तुम्ही स्वतः 5 मिनिटं उशिरा आलात तर तुमचे 5 मिनिटं आणि इतरांचे 5-5 मिनिटं असे मिळून त्या बसमध्ये जर 50 विद्यार्थी असले त्याला 5 गुणिले किती होईल? 250 मिनिटांचं नुकसान होतं देशाचं. ठीक आहे, वेळेत आलं पाहिजेत, वेळेत काम केलं पाहिजे. एक सुंदर गोष्ट आहे, मी नंतर सांगेल एखाद्या वेळी तुम्हाला. रशियामध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन गेले होते त्यावेळची गोष्ट आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. ठीक आहे, वक्तशीरपणावरतीच आहे. वक्तशीरपणा या मूल्याशी खालीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? कोणती गोष्ट योग्य नाही? वेळेचे नियोजन करणे, ते तर केलंच पाहिजेत. कामाची आखणी करणे, तीही केली पाहिजेत. हाती घेतलेलं काम संपवणे का सर्व कामे वेगाने करणे? नाही. वेळेचं नियोजन करणे म्हणजे वेगाने करणे नाही, कामाची आखणी करणे आणि हाती घेतलेलं काम संपवणे. योग्य नाही म्हणजे काय? सर्व कामे वेगाने करणे. वेग गरजेचा नाही, वेळ आणि नियोजन असेल तर वेळेत काम पूर्ण होतं. ठीक आहे, काय झालं, रशियामध्ये एक सायबेरिया नावाचा प्रांत आहे, सायबेरिया. ठीक आहे, हा, तर हा प्रांत आहे, हा जो रशियामध्ये मॉस्को आहे, मॉस्को नावाचं शहर आहे, इथपासून खूप लांब आहे. म्हणजे तुम्ही जर रशियाचा नकाशा बघितला जगाचा तर वरच्या टोकाला उत्तर ध्रुवाकडे हे सायबेरिया आहे. मग इथून मॉस्कोतून एक ट्रेन निघाली, तिच्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बसलेले होते आणि ती ट्रेन जी होती ती चाललेली होती, तिच्या मागे साधारण 25-30 डबे असतील. तर या ट्रेनमध्ये राष्ट्रपती होते ते भारताचे, तिथं दौऱ्यावर गेले होते, म्हणून तिथं त्यांना सन्माननीय याच्यामध्ये आमचा देश कसा आहे तो बघण्यासाठी ते आत शिरले. त्यांना दौरा होता, सायबेरियाला जायचे, तर ते रेल्वेच्या डब्यामध्ये बसले आणि ज्यावेळी ते आत आले, दौरा किंवा काहीतरी कार्यक्रम असेल समजा, ते आत गेले तर तिथला तो प्रसंग होता. ते पुढे गेले. त्याच्यानंतर पुन्हा ट्रेन एका ठिकाणी थांबली. थांबल्यानंतर ते उतरून परत आले, काय मागच्या डब्यातून पुन्हा परत आले. तर त्यावेळी रेल्वेमन जो होता, तो चालवणारा ट्रेनचा लोको पायलट, तो त्याचा डबा बाजूला ठेवून ती ट्रेन चालू करत होता. अरे ते म्हटले, तुझं आधी जेवण करून घे. तो म्हणे, नाही साहेब, चालू करायला 2 मिनिटं राहिलेले आहेत ट्रेन निघायला आणि मी जर जेवण करत बसलो तर वेळ होईल. ते म्हणे, अरे तू थोडं राहिले तुझं, 2 मिनिटं लेट होऊ दे. तो म्हटला, नाही, मी जर एकटा लेट केलं तर माझ्या रेल्वेमध्ये 2000 लोक बसलेले आहेत, माझे 2 मिनिटं गुणिले त्यांचे 2000 लोक असे मिळाले तर आमचा देश 4000 मिनिटांचं नुकसान होईल देशाचं. बघा, तुम्ही स्वतःची वेळ पाळली, त्या ड्रायव्हरने स्वतःची वेळ पाळली तर इतर सगळ्यांची वेळ पाळली जाईल. हे उदाहरण होतं वक्तशीरपणाचं. प्रश्नपत्रिकेत सांगण्याचं औचित्य नव्हतं तरी मुद्दाम सांगितलं. ठीक आहे. <clears throat> बघा, हा प्रश्न आपण बघितला, वेगात करणे नाही, नियोजन वेळेत करणे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू. 4 ते 6 खालीलपैकी कविता वाचून त्यातील प्रश्नांची योग्य उत्तरांचा पर्याय निवडा. ओके, मग आता इथं तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. थोडं मोठं केलंय बघा बरं. रानपाखरा रोज सकाळी येशी माझ्या घरा, गाणे गाऊनी मला उठविशी मित्र जीवीचा खरा. म्हणजे रानपाखरा, तू माझ्या घरी येतोस, मला रोज उठवतोस, तू माझा मित्र आहेस. शरीर निळसर, बघा कसं आहे निळसर, मी मुद्दाम नोंद घेतोय. शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, त्या तुझ्या याच्यावरती ठिपक्यांची झालर आहे. सतेज डोळे चमचम करती जणू जणू रत्ने गोजिरी, हा मोत्यांसारखी तुझी रत्न गोजिरी आहेत. ओके. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, भास्कर म्हणजे सूर्य. तूही त्याच्या संगे येशी गात गात सुस्वर. बघा कसा छान यमक जुळवला, भास्कर सुस्वर, सानुला तुला, त्यावरी गोजिरी, मित्र खरा घरा, आहे की नाही छान. हा ठीक आहे. रानपाखरासोबत डोंगर चढून कोण वर येतंय? प्रश्न बघायचे आपल्याला, कविता नाही बघायची. ठीक आहे, कविता समजून घेऊ. हा पुढे, रानपाखरा संगे सकाळी येशील ठिपक्यांचे होण, हा डोंगर चढून सरता सरता वर येतो भास्कर सूर्य. समानार्थी शब्द वापरलेला आहे सूर्य. प्राणी नाही, चंद्र नाही, पक्षी नाही, सूर्य. सूर्याला समानार्थी शब्द आणखी काय आहे सांगा, काय आहे? आदित्य. ओके, अजून अजून काय आहे?
मित्र रवी खग भूषण, मित्र सुद्धा आहे. मित्र रवी खग भूषण, खग भूषण, हिरण्यगर्भ मरीच आदित्याय सवित्रो अर्काय, हे सूर्याची सूर्यनमस्कारातली नावं आहेत. ओके, ठीक आहे. मग ही नावं तुम्हाला माहित असायला हवीत. चला पुढचा प्रश्न बघू. रानपाखराचे डोळे कसे आहेत? कसे आहेत? चिमुकले, सतेज, सानुले की निळसर? बघा बरं, रानपाखराचे डोळे कसे आहेत? रानपाखरा शरीर निळसर शोभे, डोळे सतेज, डोळे सतेज चमचम ठिपक्यांची, निळसर नाही, डोळे सतेज चमचम. ओके, डोळे सतेज आहेत आणि चमचम करतात. बघा बरं कसे आहेत, सतेज हे डोळे. ओके, डोळे सतेज. ठीक आहे. पुढचं, गाणे गाऊन कवीला कोण उठवत आहे? आभाळ, रात्र, मित्र की रानपाखरू? ऑप्शन नंबर 2, रानपाखरू. ओके, ठीक आहे. कवितेत आपण परत बघू शकतो. हे काय गाणे गाऊन कोण उठवतंय? बघा बरं, रानपाखरा रोज सकाळी मजशी गाणे गाऊन उठविशी मित्र जीवीचा खरा. चला पुढचा प्रश्न बघू. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी विशेषण ओळखा. मैत्रीण सुंदर खेळला काय? विशेषण ओळखा. काय आहे? जे तुमच्या ह्याच्यात आलेल्या नामाबद्दल ह्याच्याबद्दल विशेष माहिती सांगतात ते कोणतं आहे? सुंदर, काय नाही, मैत्रीण नाही, खेळला नाही. ठीक आहे. पुढचं, अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. इथं अधोरेखन खेडीला दिलेलं आहे. भारतात शहरापेक्षा खेडी जास्त आहेत. काय आहे? खेडे, खेडी. चला सांगा उत्तर काय आहे? ओके, ती खेडी, ते खेडे. ओके, याचं जे लिंग आहे आठव्याचं नपुंसक लिंग आहे. ठीक आहे. चला पुढचं, जर एखाद्या गोष्टीचं एकवचन अनेक वचन दिलेलं असेल त्याचं एकवचन करा आणि त्यावरनं लिंग ओळखा, ते सोपं जातं. पुढचं नववं, खाली दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. काळ कोणता आहे? राणीला खूप अभ्यास करावा लागायचा. लागायचा म्हणजे कोणता काळ आहे? राणीला खूप अभ्यास करावा लागायचा. ओके, चला पहा काळ. बघा ह्याच्यामध्ये खाली दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा असा आहे, राणीला खूप अभ्यास करावा लागायचा. अशा प्रकारचे प्रश्न उतार्याच्या ह्याच्यामध्ये नवोदयला सुद्धा विचारले जातात. करावा लागायचा हे जे क्रियापद आहे ना याच्यावरनं तुम्हाला कळेल. जर तो पुढचा असेल तर करावा लागेल, मग ते काय होईल? भविष्यकाळ. पण करावा लागत आहे असं असेल तर आत्ता वर्तमान काळाने लागायचा, याचा अर्थ तो काळ होऊन गेलेला आहे, म्हणजे तो आहे भूतकाळ. कोणता आहे? भूतकाळ. ओके, ठीक आहे. चला पुढचं बघू.
खाली दिलेल्या वाक्यात कोणती विरामचिन्हे आली आहेत? कोणती विरामचिन्ह आले आहे? पहा बरं कोणतं विरामचिन्ह आलेलं आहे याच्यामध्ये. इथे एक पूर्ण विराम तर आहे, त्याच्यानंतर हा जो मधला आहे दोन दोन शब्दांच्या इथं आलेले ह्याला काय म्हणतात हे बघा. हे मधलं जे आले ना हे चिन्ह याला काय म्हणतात, याला कोणतं नाव आहे? पूर्णविराम आणि संयोग चिन्ह, उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह की स्वल्पविराम की संयोग चिन्ह आणि प्रश्नचिन्ह. तर इथं प्रश्नचिन्ह कुठंच नाही, पण इथं एक पूर्णविराम आहे, त्याच्यानंतर इथं एक संयोग चिन्ह आहे. हे जे आहे ना याला म्हणतात संयोग चिन्ह. ओके, म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते दहाव्याचं ऑप्शन नंबर 1 आहे. ओके, 1 नंबरचा विराम चिन्ह आहे, ते मधलं संयोग चिन्ह आहे. म्हणजेच त्याचा अर्थ काय होतो, त्या दोन्ही शब्दांचा योग आहे. पुढे वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांची अयोग्य जोडी शोधा. याचा अर्थ अयोग्य जोडी शोधायची आहे वाक्यप्रचाराची त्याची आपल्याला. मग आता तुम्हाला विचार करावा लागेल, डोके घालणे म्हणजे लक्ष देणे, यस. डोके फिरणे राग येणे, का डोक्यावर बसणे खूप लाड करणे, डोक्यावर खापर फोडणे स्तुती करणे. हे राग येणे हे पण बरोबर आहे, पण डोक्यावर खापर फोडणे स्तुती करणे हे नाही. ओके, हे नाही. ठीक आहे, ही चुकीची जोडी आहे आणि आपल्याला तेच सांगितलं होतं अयोग्य जोडी कोणती ते ओळखा. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 हा उत्तर आहे. पुढचं, खालील अक्षरे जुळून तयार होणाऱ्या म्हणीचा अर्थ कोणता? तो अर्थ त्यांनी 4 याच्यात आपल्याला दिलेला आहे. लोक बोलतात तेच खरे, ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर हे करतो, नावडत्या व्यक्तीने केलेले चांगले काम ही वाईट असते आणि दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडते. आता आपण तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून उत्तर काढा, अन्यथा ह्याचं उत्तर मी सांगतो. ठीक आहे, चला बघा, इथं एक म्हण आहे नावडत्या. आता इथं पण होतं बघा, ना व ड ती हा शब्द आहे तो नावडती. नावडतीचे मीठ शब्द आहे का? एक एक शब्द घेऊ, मीठ, यस मीठ आणि अळणी जे झाले ते आपण उचलून घेत आहोत, आळ मारत आहोत. नावडतीचे मीठ आळणी. आता मीठ कधीच आळणी नसतं, मिठाची चव त्याला खारट असतेच, परंतु हा ठीक आहे, नावडतीचे मीठ आळणी चे, ओके, हा चे राहिला. मग आता याचा अर्थ काय झाला की ही जी म्हण आहे याचा अर्थ तिसरा आहे, नावडत्या व्यक्तीने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला माणूस नावच ठेवतो, त्याला विरोधच करतो. ह्या ओळीवरनं खालच्या अर्थावरनं म्हण ओळखणं सोपं असतं. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न होऊ. म्हणी जास्तीत जास्त वाचा आणि समजून घ्या. म्हणी जेवढा वाचाल ना तेवढा तो प्रश्न तुमचा पक्का होईल. मंजूळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. मंजूळ म्हणजे कसं? ऐकायला आल्हाददायक, चांगलं, मधुर वाटणारं. त्याच्या उलट नाजूक नाही, गोड नाही, मऊ नाही, कर्कश. मंजूळ शब्द बघा, त्याच्या उलट कर्कश म्हणजे जे आपल्याला ऐकूच वाटत नाही, इतका त्रास होतो, त्याला कर्कश म्हणतात. डीजेचं उदाहरण मी मागं पण दिलं होतं. डीजे च्या जवळ कधीच थांबू नका. कुठल्याही मोठी काही असो कार्यक्रम असो त्याच्यापासून लांब थांबा, नाहीतर त्या यात्रेत जाऊ नका, ती मिरवणूक असेल काही असेल त्यात जाऊ नका, डीजे वाजू नका. ओके, त्रास होतो, बऱ्याच लोकांना त्रास झालेला आहे. लहान मुलं तर अक्षरशः बहिरी होतात. पुढे 15 ते 17 साठी सूचना. पुढील एक मिनिट, आपला वरचा प्रश्न राहिलाय, ठीक आहे, खाली घेतो. 14वा, खालीलपैकी जोड शब्द नसलेला पर्याय निवडा. नसलेला. आता जोड शब्द म्हणजे काय ते आधी सांगतो. जोड शब्द तुम्हालाही माहित असेल, आपण त्यावर घटक केलेले आहेत दोन दोन. हा, जोड शब्द म्हणजे जर आपण म्हटलं अंगत पंगत, तर हे दोन शब्द जोडून तयार झालेल्या शब्दाला म्हणतात जोड शब्द. ठीक आहे. काटकसर, बेलभंडारा, ताकदवान हे तीनही शब्द जोड शब्द आहेत. पण स्थावर जंगम जोडलेलं नाहीये, लांब आहे, सोपं आहे. ओके, नसलेला शब्द ओळखायचा म्हणून ते सोपं आहे. ठीक आहे. पुढचा 17, 15 ते 17 साठी सूचना. पुढील संवाद काळजीपूर्वक वाचून त्या खाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नांच्या योग्य उतार्यास गोल करा, पर्यायास गोल करा. पहा बरं आता पर्यायास गोल करायचा आहे. मामा मामीला सांग पुढच्या महिन्यात 5 किंवा 6 तारखेला तुमच्याकडे येतोय. संवाद आहे. तो मुलगा असेल, भाचा असेल, तो म्हणतो मामा मामीला सांग येतोय. ठीक आहे. काय होतंय म्हणजे तो मामाला बोलतोय आणि तो बहुतेक भाचा असेल. 5 किंवा 6 तारखेला कोणाचा फोन आला होता ग? गीता. ठीक आहे, मग गीता. ओके. आई दीप्तीचा फोन होता. आईला बोलते, आई पण आहे आणि दीप्ती. ओके, दीप्ती म्हणजे इथं भाचा नाही. ठीक आहे. हा, आत्या, दीपू, दीप्ती सगळे पुढच्या महिन्यात गावी येणार आहेत. अगं पुढच्या महिन्यात म्हणजे नक्की किती तारखेला येणार? अरे च्या तारीख विसरलेच मी. अगं लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवायचं. हो बाबा, लिहून ठेवले हे बघा.
हो बाबा, म्हणजे यात बाबा सुद्धा आलेले आहेत. ओके, 5 किंवा 6 तारखेला येणार. बघ बरं बरं झालं ना लिहितेस ते. वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आला आहे? आता इथं प्रश्न असा आहे, कितींनी सहभाग घेतला हे नाही, उल्लेख कितींचा आला आहे. जर तुम्ही वेगात मी काढलेल्या व्यक्तीच मोजल्या असतील 1 2 3 4 5, तर ते उत्तर चुकणार आहे. या 5 सोबत आणखी उल्लेख आलेला आहे, आत्या दीपू, म्हणजे 7 पण असू शकतात. आहे का उत्तर? चला बघा, इथं 5 आहे, 6 आहे, 7 आहे, अजून काही आहे का शोधून काढा. 15व्याचं उत्तर काय आहे तुम्ही शोधणार आहात. ओके, म्हणजे याच्यामध्ये दीपू आणि दीप्ती जरी असतील तर आधीच्या ह्याच्यात गीता. ओके, यामध्ये एकूण 6 व्यक्तींचा आलेला आहे. मामा 1, गीता 2, आत्या 3, दीपू 4, नाही दीप्तीचा फोन होता, ठीक आहे, हे नाहीये त्याच्या, अरे बापरे, हे नाहीये, हा ठीक आहे, 4 पुढच्या महिन्यात येणार होता आणि बाबा, बरोबर. अशा प्रकारे एकंदरीत 6 व्यक्तींचा याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे, 6. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. हा प्रश्न आपण बघितला, पुढचा बघू. अरे च्या तारीखच विसरले मी असे गीता कुणाला म्हणाली? कोणाला म्हणाली असेल तारीखच विसरले मी? बघा बरं कोणाला म्हणाली? बाबा लिहून ठेवलाय, लक्षात राहत नसेल तर अरेच्या तारीखच विसरले ग मी. हा, आता विचार करण्यासारखं आहे. ती आईला म्हणाली, बाबाला म्हणाली की आत्याला म्हणाली? कोणाला म्हणालेली आहे? ती आईला म्हणाली, विसरले ग मी, इथंच आहे ते आईला. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढच्या महिन्यात 5-6 तारखेला कोण जाणार आहे? गावाला कोण जाणार आहे? बघा बरं, आत्या, दीपू, दीप्ती का वरील सर्व? बघा आत्या, दीपू, दीप्ती, हे बघा आत्या, दीपू, दीप्ती तिन्ही पण, आणि ते तीनही नाव आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर जो 17चा आहे तो येऊ शकतो का? यस, 17चा 4 आहे, वरील सर्व जाणार आहे. ओके, ठीक आहे, वरील सर्व. चला पुढचा बघू, पुढचा प्रश्न 18वा प्रश्न तुमच्या समोर आहे. जसे गाईचे वासरू तसे गाढवाचे काय? गाढवाचे काय? ठीक आहे, चला काढा प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचे, व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर सांगायचं.
बघा, आपल्या समोर प्रश्न आहे, जसे गाईचे वासरू तसे गाढवाचे शिंगरू. हे रेडकू म्हशीचं, पिलू नाही कोकरू मेंढीचं. ठीक आहे, ओके. गाढवाचं शिंगरू किंवा घोड्याचं सुद्धा काय असतंय? शिंगरू असतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण दिन म्हणून साजरा करत असलेला दिवस. नीट विचार करून सांगा. तुम्ही जर गोंधळात शिक्षण दिनाला शिक्षक दिन म्हटले तर तुम्ही उत्तर द्याल 5 सप्टेंबर. हे उत्तर चुकीचं असेल. 5 सप्टेंबर हा जो आहे हा शिक्षक दिन आहे. ठीक आहे, शिक्षक दिन आहे. पण इथं विचारलाय शिक्षण दिन. शिक्षण दिन जो एका महान व्यक्तीचा जन्मदिवस आहे, याचा शोध घ्यायचा आहे, ती व्यक्ती कोण, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्स मध्ये टाकायचे. भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते, त्यांचं नाव आहे ते. पण ह्याच्यामधलं उत्तर मी तुम्हाला सांगतो किती आहे बघा. नोव्हेंबर महिन्यातला दिवस आहे. ठीक आहे, 11 नोव्हेंबर हा दिन आहे तो, 11 नोव्हेंबर. आणि भारताची जी एक मोठी शैक्षणिक संस्था आहे UGC, Grant Commission of India, बरोबर, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, ह्या युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनची स्थापना स्वतः त्या व्यक्तीने केलेली आहे. म्हणजे त्यांनी त्याची मुहूर्तमेढ रोवली, <clears throat> बरोबर. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते, मौलाना अब्दुल कलाम आझाद. ठीक आहे, ओके. कारण जेव्हा तुम्ही सेट नेट ही परीक्षा देता त्यावेळी तुम्हाला त्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. UGC ही बॉडी आहे, हीच सेट नेट परीक्षा घेते, म्हणजे नेट ही परीक्षा घेण्यामध्ये युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन प्रमुख भूमिका निभावते. ठीक आहे, आणि त्यांची स्थापना त्यांनी केली होती. वर्णमालेनुसार पुढील शब्द लावल्यास शेवटी येणारा शब्द कोणता? वर्णमालेनुसार लावलेला शब्द तर असेल तर बघा बरं आता काय येईल. अ चे शब्द चालू होतील हो, त्याच्यानंतर <clears throat> मग हे कसं होतं, वर्णमाला काय आहे, आपण जे ह्याच्यावरती दोन घटक केलेले आहेत, क ख ग घ च छ ज झ ज्यावेळी आपण लावतो, ठीक आहे, क ख ग घ च छ ज झ, तर हे तीनही चारही शब्द तुम्ही वर्णमालेनुसार लावायचे. कारण याच्यामध्ये काय होणार आहे, इथं हा शब्द आ आ आ, मग आपल्याला त्याच्या पुढचे समान शब्द पाहावे लागतील. वर्णमालेचे मी दोन घटक केलेले आहेत, याच्यामध्ये तुम्ही ही वर्णमाला स्वतः लावा आणि हे सुद्धा मला कमेंटमध्ये टाकायचे. आधीच्या प्रत्येक याच्यात मी हे प्रश्न सोडून दिले, आता देणार नाही, पण तुम्हाला याचं उत्तर सांगतो. ठीक आहे, 20 याचं उत्तर आहे 1. आज हा शब्द जो आहे हा सर्वात शेवटी येणार आहे, याच्या आधीचे तीन शब्द तुम्ही शोधायचे. ठीक आहे, ओके. पहिला शब्द काय असेल तो पण मी सांगतो, पण मधले दोन शब्दही तुम्ही सांगा. चला, उत्तर सांगितले तुम्हाला आज, पण पुढचे दोन शब्द तुम्ही मला कळवणार आहात.
पुढील वाक्यातील अलंकारिक शब्दाचा उपाय सांगा. आपल्या गावातील रामू हा सर्वात कमी उंचीचा आहे म्हणजे कोण? कमी उंचीचा ह्याला एक पर्टिक्युलर शब्द आहे. म्हणजे जर सतत झोपाळणारा असेल, झोपणारा असेल तर त्याला कुंभकर्ण म्हणतात. खूप बडबड बडबड करणारा असेल त्याला भाट म्हणतात. भांडणं आणि वाद लावणारा असेल त्याला नारद म्हणतात, कळ लावणारा. पण जर बुटका असेल तर त्याला वामन मूर्ती म्हणतात. भगवान विष्णूंनी जो अवतार घेतला होता त्याच्यामध्ये, ठीक आहे. मग वामन, वामन म्हणजे छोटा बटू. त्या बटूने काय केलं, बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवला. ती गोष्ट युट्यूबला जरी सर्च केली तरी सापडेल, कारण गोष्ट सांगत बसलो तर याचा कालावधी वाढून जाईल. ठीक आहे. वामन म्हणजे छोटी, बुटका माणूस. ओके. पुढचं आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरलाय त्या पर्यायाचे वर्तुळ रंगवा. संत रामदास स्वामी हनुमानाची उपासना करत. याच्यामध्ये उपासना या शब्दाला शब्द असेल बहुतेक, याला अंडरलाईन नाही. हा ठीक आहे. मग अंडरलाईन नसल्यामुळे त्याच्यातले मी अंडरलाईन करून देतो. उपासना या शब्दाला अंडरलाईन आहे असं धरा. तर उपासना या शब्दाचा अर्थ काय हा खालील चार मध्ये शोधा. सांगा काय येईल उपासना या शब्दाचा अर्थ काय येणार आहे? भक्ती. यस. संत रामदास स्वामी हे हनुमानाची उपासना करत असत. रामदास स्वामींची जी समाधी आहे, मागे एकदा मी प्रश्न विचारला होता, ती कुठे आहे? सातारा जिल्ह्यामध्ये एक गड आहे, तो जवळच आहे साताऱ्यापासून, सज्जनगड. हा ठीक आहे. शोध घ्या आणि मला उत्तर द्या. अक्षरे जुळवून शब्द तयार करावा, तिसरे अक्षर शोधा. रामदास स्वामींची समाधी कुठे आहे त्याचा शोध घ्या. ठीक आहे. इथं अक्षर दिलेलं आहे, त्याचा शोध घ्यायचा आहे. कोणता आहे बघा, मी इथं लिहितोय से मा ज व स क. ठीक आहे. बघा बरं काय होतंय. से म्हणण्यापेक्षा आपण स म्हटलं तर समाज, यस, समाज सेवक. प्रश्न खूप सोपा होता असं मी म्हणेल. ठीक आहे. पुढचा शब्द बघू. चौकटीत येणारा शब्द अक्षराचा अचूक पर्याय जोडा. कोणता येतोय? एक एक जोडून पहा. ववन होणार नाही, क वन होईल पण ववन होत नाही. र वरण हा न वेगळा होतो, करण नाही, वर्तन कर्तन हे होऊ शकतं, वतन आणि कतन, कतन होणार नाही. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. ठीक आहे. काय शब्द होतोय? वर्तन कर्तन. ओके.
पुढचा प्रश्न बघू, 25वा प्रश्न. आपण साधारण 25 प्रश्न पाहणार तो. खालील वाक्यातील अनावश्यक भाग ओळखा, पर्याय ओळखा. अनावश्यक भाग ओळखा. धर्म, विषमता, मानवता हाच खरा आहे. हे एक सुसंगत वाक्य करायचे. अनावश्यक भाग काढा आणि व्यवस्थित वाक्य लिहा. बघा कसं, मानवता, मानवता हाच खरा धर्म आहे असं वाक्य होईल का? असं अर्थपूर्ण वाक्य होईल का? हो, मानवता हाच खरा धर्म आहे हे वाक्य होईल. पण इथं जर आपण मानवता रिप्लेस केली विषमतेने तर ते होणार नाही. विषमता हा अवगुण आहे. माणसाने स्वतःतून हा आधी काढला पाहिजे. कुठलाही धर्म, कुठलाही पंथ, कुठलाही माणूस हा विषमतेच्या का ह्याच्यामध्ये येऊ नये. ठीक आहे, कॅटेगराईज केला जाऊ नये. मग विषमता हे जुळणार नाही, त्याच्यामुळे मानवता हा धर्म आणि याच्यातला अनावश्यक शब्द आहे विषमता. ओके, ऑप्शन नंबर 2. त्यांनी विचारले अनावश्यक शब्द, विषमता हाच कट करावा लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण 25 प्रश्न समजावून घेतलेत. तुम्हाला जर प्रश्न आवडले असतील किंवा यातली गोष्ट आवडली असेल तर गोष्ट राहू द्या बाजूला, पण जर प्रश्न आवडले असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.